एकतीस डिसेंबर साजरा करण्यासाठी मौज करणे, सेलिब्रेशन करणे, पार्टी करणे, हॉटेलवर जाणे, दारू पिणे, सिगरेट वडणे, धिंगाणा करणे, ऐश करणे आणि एकतीस डिसेंबर सेलिब्रेशन करणे, असंच काहीसं अनेक तरुणाईंच्या मनामध्ये असतं. पण लक्षात ठेवा, एकतीस डिसेंबर का साजरा करतो आपण, कशासाठी साजरा करतो, तो कसा केला पाहिजे आणि त्याचे परिणाम काय आहेत. हो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर आवडलाच तर इतर लोकांपर्यंत सुद्धा हा व्हिडिओ गेलाच पाहिजे. काय असतं, याच दिवशी तरुणांना बऱ्याच वेळेला मी पाहतो तर याच दिवशी अनेक नवख्या तरुणांना व्यसन लागतं. हो, तुम्ही साजरा करता, मौज मजा करता, ती गोष्ट वेगळी आहे, पण याच दिवशी काही तरुण व्यसनाच्या वाटेवर जातात. याच दिवशी अनेक नवयुवकांना व्यसन लागतं तो दिवस. मग असा दिवस साजरा करावाच का, <clears throat> किंवा या पद्धतीनं का करावा, त्याची वेगळी पद्धत का असू नये? काय फॅड आलाय आपल्याकडे हे, आणि काय कुणाकुण कुणाचं अनुकरण करतोय आपण, का पाश्चिमात्याचं अनुकरण करून आपण हा दिवस साजरा करतोय? हे बघा, गाडीचा आरसा, फोर व्हीलरमध्ये आरसा असतो तो पाठीमागचं पाहण्यासाठी, पण पाठीमागचं हे थोडंफार पाहायचं असतं. एकतीस डिसेंबर <clears throat> पाठीमागं वळून पाहण्याचा दिवस आहे, पण थोडंफार वळून पाहायचं आहे, जास्त नाही. तुम्ही अतिरेक वळून पाहता, सगळं मागचाच भूतकाळ चिंतित बसता, पास्ट पास्ट पास्ट, एवढा भूतकाळाचा विचार करता, एवढा भूतकाळाचा विचार करता, भूतकाळाचा तेवढा विचार करूच नये. तुकोबारायांचा अभंग लक्षात ठेवा, मागे झाले पाहू नका, पुढे जामीन आहे तुका. एवढा पण विचार करू नका. जसं की फोर व्हीलरला तुमच्या आरसा असतो पाठीमागचं पाहण्यासाठी, पण पुढच्याच आरशातून, पुढच्याच काचातून पुढं जास्त पाहायचं असतं तसं. आणि जर मागच्याच आरशात जास्त बघत बसला तर अपघात होण्याची शक्यता असते, म्हणून फोर व्हीलरच्या पुढच्याच काचामध्ये आपण पाहत असतो. तसं एकतीस डिसेंबरला मागं काय काय झालं याचं टेन्शन घेऊन दारू पीत बसू नका, मग निश्चित अपघात झाल्याशिवाय राहणार नाही. पुढं काय होणार आहे ते बघा, पुढचं प्लॅनिंग करा. एक जानेवारी पासून मागच्या चुका काय झाल्या त्या होऊ द्यायच्या नाहीत, बस एवढं करा. सेलिब्रेशन करा, पण त्याची पद्धत वेगळी राहू द्या. <clears throat> बघा, या दिवशी अपघात सुद्धा खूप वाढतात, कारण बरेच लोक नशात राहतात आणि म्हणून चांगले लोक, निर्व्यसनी लोक रस्त्यावर जायला सुद्धा नको म्हणतात. काय या दिवसाला आपण एवढं वाईट केलंय? आपल्या हातानं आपण तो दिवस वाईट करून टाकावा. खरं तर हा दिवस पाठीमागं सिंहावलोकन करणार करण्याचा दिवस आहे.
या दिवशी विचार करा किती लोकांनी या वर्षात तुम्हाला मदत केली त्याची यादी काढा. आणि याच दिवशी ही पण यादी काढा की या वर्षामध्ये दोन हजार तेवीस मध्ये मी किती लोकांना मदत केली त्याची यादी काढा. तुम्हाला मदत केलेल्या लोकांची यादी काढा, निश्चित ती यादी जास्त असेल. आणि तुम्ही किती लोकांना मदत केली याची यादी करा, निश्चित ती यादी कमी असेल. मग या दिवशी ठरवा की मी मदत केलेले लोक जे आहेत, ज्यांना ज्यांना मी मदत केली अशी यादी माझी जास्त होईल. लोकांची मी कमी मदत घेईल आणि मी लोकांना जास्त मदत करेल. मी लोकांना मदत केली आहे ही यादी जास्त होऊ द्या, लोकांची मदत घेतली आहे ही कमी होऊ द्या. एकवीस <clears throat> एकतीस डिसेंबर आपण जे मोठ्या धडाक्यात साजरा करायचा आहे, दारू, मटन, अमुक तमुक, सिगरेट, एन्जॉय, सेलिब्रेशन वगैरे वगैरे, अमुक तमुक, या फालतू गोष्टीत किती दिवस अडकून पडणार आहे तुम्ही? साजरा करूच नका म्हणत नाही मी. या दिवशी ठरवायला पाहिजे ज्या चुका माझ्याकडून झाल्या किंवा ज्या ज्या लोकांबद्दल तुम्हाला राग आहे या दिवशी तो राग सोडून द्या. ज्या ज्या लोकांबद्दल तुमच्या मनात द्वेष आहे तो द्वेष सोडून द्या. या दिवशी वर्षभरामध्ये जे तुमच्या बाबतीत वाईट झालं ते आजच सोडून द्या. उद्यापासून नवीन काय चांगलं होणार आहे, नवीन काय चांगलं करू याचा विचार करा. हो, मागे झाले पाहू नका पुढे, जामीन आहे तुका. आयुष्याच्या प्रत्येकाच्या आयुष्यात आयुष्याच्या वळणावर संपणारी एक वाट असते, पण संपणाऱ्या वाटेसोबतच उगवणारी नवी पहाट असते, हेही लक्षात ठेवा. आणि म्हणून मागं काय झालं पाहू नका. दारू पिऊन, सिगारेट, धिंगाणा, मौज मस्ती, सेलिब्रेशन करायचंय, मटण मच्छी, अमुक तमुक तमुक तमुक, आणि तो साजरा करायचा आहे. कुठली संस्कृती घेतो आपण? या दिवशी काहीतरी चांगलं करा. अरे या वर्षात माझ्याकडून एक बी झाड लावता आलं नाही, झाड लावा एक एकतीस डिसेंबरला. माझ्याच्यानं चांगलं काम करता आलं नाही, आज करून टाका, वर्ष वाया जाईल. नाही तर आज ठरवा, मागचं सिंहावलोकन करा वर्षाचं, माझ्याकडून चांगलं समाज उपयोगी काहीच काम घडलं नाही, आता मी उद्यापासून ते काम करल, येणाऱ्या एक जानेवारीपासून मी ते काम करल. ठरवा, हा दिवस मागच्या वर्षात ज्या चुका झाल्या त्या पुढे होऊ देणार नाही हे ठरवण्याचा तो दिवस आहे. आणि ही जी नवी पिढी आहे, एकतीस डिसेंबर सेलिब्रेशन सेलिब्रेशन करायचंय, साजरा करायचा आहे, धिंगाणा करायचा आहे, दारू प्यायची, मस्ती मस्ती, <clears throat> हे जे चालू आहे ना, हे कुठंतरी आपल्या संस्कृतीत बसत नाही, ते रोखलं पाहिजे.
ठरवलं पाहिजे. आज साजरा करा एकतीस डिसेंबर, पण कसा साजरा करा? नवीन संकल्पना आज ठरवल्या पाहिजे. मला नवीन काय करायचं? संपणाऱ्या वाटेसोबतच उगवणारी नवी पहाट उद्याची उगवणार आहे. पण या पुढच्या वर्षात मी काय चांगले संकल्प करणार आहे, कोणते व्यसन सोडणार आहे? आज व्यसन सोडा हा संकल्प करा. नवीन वर्षात मी कुठलं व्यसन करणार नाही हे ठरवा. एकतीस डिसेंबर असा साजरा केला पाहिजे. व्हिडिओ आवडल्यास प्रत्येकापर्यंत हा व्हिडिओ गेलाच पाहिजे येणाऱ्या एकतीस डिसेंबर पर्यंत, तरच आपण पुढची पिढी बिघडण्यापासून रोखू शकतो. हो, चांगला वक्ता हा समाजात वैचारिक परिवर्तन घडवून आणू शकतो. आणि म्हणून मी एक वक्ता, एक शिवव्याख्याता, एक कीर्तनकार या नात्यानं हा व्हिडिओ बनवलेला आहे. मी सुशेन महाराज नाईकवाडे आपणा सर्वांना कळकळीचं आवाहन करतो, हा व्हिडिओ प्रत्येकापर्यंत आणि प्रत्येक तरुण तरुणीपर्यंत गेला पाहिजे एवढीच विनंती. जय जिजाऊ, जय शिवराय.